नमस्कार मित्रांनो, माझं नाव pradip dalvi. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Pradip Dalviमध्ये. तर सर्वजण कसे काय आहेत? आशा करतो की सर्वजण बरेच असतील. तर सर्वांना जय येशू, हालेलुया. तर आज आपण काय करणार आहोत, एका विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्या विषयाचे नाव काय आहे की भक्ती हा तर काय आहे मोठा लाभ आहे. चला तर त्या विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक काही व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओचं नाव होतं काय, मी चाललो देवाच्या भक्तीला. तर त्या काय व्हिडिओवर एक भावाचा कमेंट आलेला होता. तर कमेंट आपण वाचूया आणि कमेंटच्या अनुसार आपण काय करूया, विषयाला सुरुवात करूया. आपण पाहतो की एक कमेंट केला होता भाऊ संतोषनी. तर त्याने कमेंट केला होता की प्रदीप भाऊ खूप छान. प्रदीप भाऊ, काही लोक देवाची भक्ती करण्यासाठी समय काढत नाही, तर असे लोकांसाठी तुझा संदेश काय आहे, व्हिडिओ बनवा. या ठिकाणी संतोष भाऊ सांगतो की काही लोक काय करत नाही, देवाच्या भक्तीसाठी समय किंवा टाइम काढत नाही, तर त्यांच्यासाठी तुझा संदेश काय आहे, व्हिडिओ बनवा सांगितले होते. तर त्याचा आपण व्हिडिओ काय करत आहोत, बनवत आहोत. तर माझा संदेश त्यांच्यासाठी हाच आहे की तुम्ही काय करा, भक्तीसाठी टाइम काढा. तर आपण एक वचन वाचूया आणि तेव्हा आपण काही विषयाला सुरुवात करूया. तर आपण वचन काढूया निर्गम अध्याय 34 वचन 21. तर मी वाचतो, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि तुमच्याकडे जर बायबल असली तर काय तुम्ही सुद्धा काही ते वचनातलं काही वाचायचं आहे. 6 दिवस तू आपले कामकाज कर व सातव्या दिवशी विसावा घे, नांगरणीच्या व कापणीच्या हंगामातही विसावा घे. या ठिकाणी देवाचे वचन काय सांगतं की 6 दिवस तू आपले कामकाज कर आणि सातव्या दिवशी काय कर, विसावा घे. आणि पुढे सांगितलं की काय, नांगरणीच्या व कापणीच्या हंगामातही विसावा घे. नांगरीच्या टायमाला पण आणि काय कापणीच्या टायमाला पण काय कर, विसावा घे. आणि विसावा घे याचा अर्थ असाच नाही की फक्त घरा बसून राहसा नाही, तर आपण काय केलं पाहिजे, देवाच्या चरणाशी जाऊन विसावा घेतला पाहिजे. कारण देवाचे वचन सांगते काय, तुम्ही 6 दिवस कामकाज करा आणि सातव्या दिवशी काय करा, विसावा घ्या. आणि आपण तर देवाच्या वचनात पाहतो की देवाचे वचन सांगते की मी निर्माण केले लोक माझे स्तवन करतील, माझी स्तुती आराधना करतील. जर आपण देवाचे रांग जाण तरच आपण देवाची काय करून स्तुती आराधना करून. आणि आपण उदाहरणार्थ पाहतो की सर्व काय जेथे जेथे आपण कामाला जातो तेथे तेथे काय 6 दिवस काम चालू असते आणि सातव्या दिवशी काय असतो, सुट्टी असते. परंतु त्या सुट्टीचा आपण काय चांगला उपयोग करत नाहोत. काही जणांना काय ज्या दिवशी भक्ती असते त्या दिवशी सुद्धा त्यांना सुट्टी असते आणि काही लोकांना काय त्या दिवशी सुट्टी नसते, तर दुसऱ्या दिवशी अधूनमधून काही असते सुट्टी असते. परंतु काही लोकांना ज्या दिवशी भक्ती असते त्याच दिवशी सुद्धा काय त्यांना सुट्टी असते, परंतु काय ते करत नाही, भक्तीला जात नाही. तर आपण काय केलं पाहिजे, भक्तीला गेला पाहिजे. कारण देवाचे वचन सांगते की काय कर, 6 दिवस तू आपले कामकाज कर आणि सातव्या दिवशी काय कर, विसावा घे सांगितलं. आणि विसावा फक्त घरीच नाही घेतला पाहिजे, आपण काय देवाच्या चरणाशी जाऊन घेतला पाहिजे.
आणि आपण तसंच पाहतो की काही लोक काय करत, इन जान काम, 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 देवाच्या कार्यासाठी काय करत नाही, सुटी काढतच नाही, देवाच्या भक्तीसाठी सुटी काढतच नाही. परंतु या ठिकाणी आपण वचनामध्ये पाहतो की काय कर, तू नांगरणीच्या समयी आणि काय कापणीच्या समयी सुद्धा काय कर, विसावा घे, असं देवाचं वचन सांगते. आणि पुढे सांगते काय, 6 दिवस तू आपले कामकाज कर आणि सातव्या दिवशी विसावा घे. आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी काय सातव्या दिवशी काय करते, प्रार्थना भरली जाते, भक्ती भरली जाते. तर त्या भक्तीमध्ये आपण काय केलं पाहिजे, गेलं पाहिजे. तर आपण एक पुढचं वचन वाचूया आणि मत्तय अध्याय 11 वचन 28 ते 30. मी वाचेन, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. या ठिकाणी काय सांगितलं की अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व काय करा, मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला काय करीन, विसावा देईन. या ठिकाणी प्रभू येशू स्वतः सांगत आहे काय, तुम्ही काय करा, माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. आपण घरात बसून राहिलो तर आपल्याला विसावा भेटणार नाही. जर आपण प्रभू येशूच्या चरणाशी गेलो तरच आपल्याला काय भेटणार, विसावा भेटणार, शांती भेटणार. तर आपण पुढे वचन पाहूया. मी जो मनाचा सौम्य व लीन आहे, त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवास विसावा मिळेल. या ठिकाणी आपण पाहतो की काय, मी जो मनाचा सौम्य व काय लीन आहे, ते माझे जू काय करा, आपणावर घ्या आणि काय करा, माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवास विसावा मिळेल. जर आपण घरीच असलो, देवाच्या चरणाशी गेलोच नाही, भक्तीला गेलोच नाही, तर आपल्याला विसावा कसा मिळेल? कारण या ठिकाणी देवाचे वचन सांगतं काय, माझ्याकडे या, माझे जे हलके ओझे आहे ते काय करा, माझे जे हलके आहे ते काय करा, आपणावर घ्या आणि काय करा, माझ्यापासून शिका, असं सांगितलं आहे. जर आपण त्याच्या रांगा गेलत नाही तर आपण कसं शिकणार कसं? जर आपण त्याच्या चरणाशी जान, त्याच्या भक्तीला जान, तर ते आपण त्याच्या भक्तीला जाऊन काही देवाचे वचन ऐकून आणि वचनाद्वारे देव आपल्याशी बोलेल, तर ते वचनाद्वारे आपले काय करून शिकून आणि आपल्याला विसावा भेटेल. आपण पुढे पाहूया वचन. कारण माझे जू सोयीचे व माझे ओझे हलके आहे. या ठिकाणी सांगितले आहे कारण काय, माझे जू काय आहेत, सोयीचे आणि माझे ओझे कसे काय आहे, हलके आहे. या ठिकाणी सांगितलं काय, माझे जीव सोयीचे व माझे ओझे हलके आहे, म्हणून तुमच्या जीवाला काय भेटेल, विसावा भेटेल सांगितलं आहे. आणि त्याच एका वचनामध्ये सांगितलं आहे काय, पेत्राच्या पुस्तकामध्ये, की तुम्ही आपली सर्व चिंता काय करा, प्रभू येशूवर टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. आपण जी आपली सर्व चिंता ती काय केली पाहिजे, देवावर टाकली पाहिजे, कारण देव आपली काळजी घेणार आहे, आपली गरजा पुरवणार आहे. तर मित्रांनो, अजून आपण एक वचन वाचूया. तीमथ्याला पहिले पत्र अध्याय 6 वचन 6. मी वाचेन, सर्वांनी असं लक्ष द्यायचं आहे. चित्त समाधान भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे की चित्त समाधान भक्ती हा तर काय एक मोठा लाभ आहे. लॉस नाही तर काय आहे, लाभ आहे सांगितलं आहे. मोठा काय आहे, लाभ आहे.
जर आपण भक्तीला गेलेत नाही तर आपल्याला लाभ कसा भेटणार? जर आपण भक्तीला गेलं तरच आपल्याला काय भेटणार? लाभ भेटणार. अजून आपण एक उदाहरण पाहतो की काही लोक भक्तीला का जात नाहीत? कारण ते काय करतात? चिंता करतात, ते कामाची चिंता करतात आणि इतर काही काही खाण्याविषयी, पिण्याविषयी, कपड्याविषयी, पांघरण्याविषयी काय करतात? चिंता करतात. म्हणून ते काय करत नाही? देवाच्या भक्तीला जात नाहीत. आणि मग त्याच्या जीवनात काय येतात? निराशा येतात, कंटाळा येतात, त्यांच्या जीवनात काय येतात? समस्या येतात. आणि कित्येक वेळा मी सुद्धा अनुभव घेतला आहे की जेव्हा आपण काय करतो, भक्तीला जात नाही, तेव्हा आपल्या मनात काय येते? भीती येते. कुठली भीती? तर भूतांची भीती येते. कारण जर आपल्या भक्तीला जात असलं तर आपण भूताला सुद्धा भीत नाही. रात्री सुद्धा फिरतो तेव्हा काय आपण बिनधास्त फिरतो, परंतु जर आपण काही भक्तीला जात नाही तेव्हा आपल्याला काय थोडी थोडी भीती वाटते. आणि मी इतर भाऊताईंना सुद्धा पाहिलेलं आहे की जे भक्तीला जात नाही ते काय एकदम निराश असतात, काही दुःखात असतात, काही काही असतात चिंतामध्ये असतात आणि काही काय करतात, भूताला सुद्धा भिजतात. रात्रीच्या वेळीच काय ते फिरायला काय भिजतात. त्यात भीती येते. कशाविषयी? तर भूताविषयी. कारण आपण काय करतो, रात्री फिरतो तेव्हा आपल्या भीती वाटते. देवाची जास्त भीती वाटत नाही तेव्हा ते काय रात्रीच्या वेळी काय सैतानाची, भूताची काय आपल्याला भीती वाटते. जर आपण देवाच्या भक्तीला जात असलो तर आपल्याला भीती वाटत नसणार. कारण देवाचे वचन सांगते, जो देवावर विश्वास ठेवतो आणि पाण्यात बुडून बाप्तिस्मा घेतो त्याचे काय होईल? तारण होईल. आणि तो काय करेल? रोग्यांवर हात ठेवेल म्हणजे रोगे बरे होतील. आणि त्यात सांगितलं आहे की तो माझ्या नावाने काय करेल? भूते काढील. काय करेल? भूते काढील. त्याचा काय करतात? भूते भितात, भूते माणसातून काय करतात? निघून पडतात. म्हणून आपण काय केलं, देवाच्या भक्तीला जात राहिलं पाहिजे, देवाच्या भक्तीला आपण जात राहिलं पाहिजे, त्याची आराधना स्तुती करत राहिलं पाहिजे. तसंच मित्रांनो, जर आपण देवाच्या भक्तीला जात असलो तर काय देव आपल्याला काय करतो? सैतानाच्या हर एक शक्तीवर जय देतो, शत्रूच्या हर एक शक्तीवर जय देतो. कारण आपला शत्रू कोणी या जगामध्ये कोणी नाही, फक्त काय आहे? सैतान आहे. तर आपण ते वचन आहे, ते वचन वाचूया. लूक याचा अध्याय 10 आणि वचन आहे 19. मी वाचतो वचन, तुम्ही लक्ष देऊन ऐका. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू ह्यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे, तुम्हाला काही एक बाधणार नाही. या ठिकाणी देव काय म्हणतो, प्रभू येशू, की पहा मी तुम्हाला साप, काय साप आणि विंचू ह्यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे, तुम्हाला काही एक बाधणार नाही. देवाचे वचन सांगते की तुम्हाला काही एक बाधणार नाही, कशाने पण काय होणार नाही, बाधा होणार नाही. साप विंचू ह्यांना काय तुडवण्याचा म्हणजे सैतानाला काय तुडवण्याचा आपल्याला काय देवाने अधिकार दिलेला आहे. आणि जर आपण देवाच्या भक्तीला जात असलो तर आपल्याला काही कशाला पण भिणार नाही असं, कारण या ठिकाणी आपण देवाच्या भक्तीला जात असलो, त्याची आज्ञा नियम पाळत असलो तर देवाचे वचन सांगते की पहा मी तुम्हाला काय शत्रूच्या हर एक शक्तीवर जय दिला आहे, तुम्हाला कशाने पण बाधा होणार नाही, बाधा बाधणार नाही. तर म्हणून आपण एक काय वचन वाचूया आणि वचन वाचून शेवटचं वचन आहे ते वचन वाचून आपण काय करूया, व्हिडिओला समाप्त करणार आहे, परंतु आपण काय वचन वाचूया.
आपण मत्तय अध्याय 6 आणि वचन 31 ते 33 पर्यंत वाचूया. तर सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. ह्यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करीत बसू नका. या ठिकाणी सांगितलं आहे की ह्यास्तव काय खावे, काय प्यावे आणि काय पांघरावे असे म्हणत काय करू नका, चिंता करीत बसू नका सांगितलं आहे. तर आपण पुढे पाहूया. कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला हा सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. या ठिकाणी काय सांगितलंय की काय ह्यास्तव तुम्ही काय खावे, काय प्यावे आणि काय पांघरावे असे म्हणत काय करू नका, चिंता करत बसू नका. कारण ही सर्व मिळवण्याची धडपड कोण करतात? परराष्ट्रीय लोक करतात. आणि आता तुमच्या मनात प्रश्न असं आला असेल की परराष्ट्रीय कोण? तर परराष्ट्रीय एक शारीरिकरित्या बघायला गेलं तर आपण सुद्धा परराष्ट्रीय आहेत, परंतु जे काही ज्यांनी प्रभू येशूवर विश्वास ठेवलेला आहे, त्यांच्या आज्ञा पाळत आहे, त्यांचे नियम पाळत आहे, त्यांना काय सांगितले आहे? देवाचे घरचे लोक असे सांगितले आहे. आणि परराष्ट्रीय कोण झाले? ज्यांना जिवंत देव माहीत नाही, ज्यांना येशू देव माहीत नाही. कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला ह्या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. काय सांगितलं आहे की ही सर्व मिळवण्याची धडपड कोण करतात? परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला हा सर्वांची काय आहे? गरज आहे. हा तुमचा स्वर्गीय पिता काय आहे? जाणून आहे. तर आपल्याला तो गरज पूर्ण करणार नाही काय? करणार मित्रांनो. आपण अजून शेवटचे वचन वाचूया. तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्यांच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. या ठिकाणी काय सांगितलं आहे की तर तुम्ही पहिल्याने काय करा, त्याचे राज्य व नीतिमत्व काय करा, मिळवण्यासाठी झटा, म्हणजे त्यांच्याबरोबर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. कारण आपण काही वेळे काय खूप चिंता करत बसतो आणि त्या चिंतामुळे आपण काय करतो, भक्तीला जात नाही आणि आपण घरी कामाला जातो. आपण दिवस काय करत नाही, पाळत नाही देवाच्या भक्तीसाठी. परंतु देवाचे वचन सांगते काय, पहिल्याने त्याचे राज्य व नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व तुम्हाला गोष्टी मिळतील. जर आपण त्याच्या चरणाशी जात असलो, त्याच्या काय भक्तीला जात असलो, तर आपण त्याचे राज्य व नीतिमत्व काय मिळवण्यासाठी झटून आणि एक दिवस आपण काय करून स्वर्गात असून. कारण देवाची इच्छा आहे की कोणाचा पण नाश नाही झाला पाहिजे, तर सर्वांचा काय झाला पाहिजे? तारण पाहिजे, तारण झालं पाहिजे. मग योहान याच्या 3ऱ्या अध्यायाने 16व्या वचनात सांगितलं आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्यावर विश्वास ठेवितो त्यांचा नाश होऊ नये, तर त्याला काय मिळावे? सार्वकालिक जीवन मिळावे. तर आशा करतो तुम्हाला समजलं असेल. समजलं नसेल तर कमेंट करून सांगा आणि समजलं नसेल तर अजून पुन्हा काय करा, व्हिडिओ रिपीट करून ना बघा. कारण आपण काय करतो, टाईम देवासाठी काढत नाही, परंतु आपण काय केलं पाहिजे, देवासाठी टाईम काढला पाहिजे. जर आपण टाईम देवासाठी काढला नाही तर आपल्या जीवनात समस्या येतात, अडचणी येतात आणि त्यात निराशा येते आणि दुःखसुद्धा येते. परंतु आपण देवाच्या चरणाशी जात असलो, भले थोडंफार आपल्या जीवनात दुःख असेल, परंतु आपल्या जीवनात काय असेल, आनंद असेल. कारण देव सांगतो, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, जसं जग देते तसं मी तुम्हाला शांती देत नाही, तर काय करतो, जगावेगळी मी तुम्हाला शांती देतो. म्हणून आपल्या सर्वांना काय आहे, देवाच्या भक्तीला जाण्याची गरज आहे. तर मी विनंती करतो तुम्हाला की तुम्ही काय करा, देवाच्या भक्तीला जा. आणि जर देवाच्या भक्तीला जात नसेल तर काय करा, जा. आणि कोणी आम्हाला तुमच्या मनात असा काही हे असेल, प्रश्न असेल की आम्ही खूप वेळापासून भक्तीला गेले नाही तर आम्हाला कोणी काही सांगेल, असं तुमच्या मनात प्रश्न असेल, परंतु तुम्हाला कोणी काही सांगणार नाही. परंतु काय करा, तुम्ही देवाच्या भक्तीला जा. उलट देव काय, देवसुद्धा आनंद होईल आणि देवाच्या भक्तीला जे भावता येतात ते सुद्धा काय आनंद होतील की तुम्ही देवाच्या भक्तीला आले. आणि सर्वात मोठी गोष्ट, देव काय होईल, आनंदित होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास आणि व्हिडिओद्वारे काही शिकायला भेटलं असल्यास व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि इतर आपल्या विश्वासू भाऊ बहिणींना काही जे नवीन असतील विश्वासामध्ये त्यांना शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओद्वारे तुम्हाला काय शिकायला भेटलं ते. आणि जर तुम्ही नवीन असाल माझा यूट्यूब चॅनल प्रदीप दळवीमध्ये तर सबस्क्राईब करा माझा चॅनल प्रदीप दळवी आणि जी बाजूला घंटा आहे ती पण वाजवा. असे जेव्हा मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तो प्रथम काय तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर नमस्कार, पुढच्या व्हिडिओत भेटूया.